नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारी घरगुती मोजक्या साहित्यात उपवासाची बर्फी कशी बनवायची ते पाहूयात आणि तुम्हाला बर्फी जवळूनही दावते. हे पहा किती सॉफ्ट बनलेली आहे आणि कलरही पाहू शकता. तर मी इथे ऑरेंज फ्लेवरची बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी दोन छोटी रताळी छान अशी शिजवून घेतलेली आहेत आणि आता ही आपल्याला अशी पुरणाच्या चाळणीमध्ये किसून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, त्यामध्ये थोडीशी अशी केसरं जे असतात ती पूर्ण निघून जातात. तुम्हाला जळून दावते, थोड्या अशा रेषा असतात हे पहा. त्यामुळे बर्फी आपली अशी व्यवस्थित कट करता येणार नाही आणि चवीलाही चांगली लागणार नाही. तर असं काढून घ्यायचं. हे पहा छान अशी मी सर्व किसून घेतलेली आहेत आणि एका वाटीमध्ये काढते. तर एक छोटी वाटी हे पहा भरलेली आहे. आणि आता साहित्य पाहूया. तर एक वाटी रताळं शिजवून छान असं किसून घेतलेलं आहे आणि एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे कोकोनट आपल्याला छान असं थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक असेल तर नाही घेतलं तरी चालेल. आणि चार चमचे इथे मी ऑरेंज सिरप घेतलेला आहे. तुम्हाला कोणत्या फ्लेवरची बनवायची आहे त्यानुसार तुम्ही चेंज जरी केलं तरी चालेल. आणि चार चमचे घरगुती दुधावरची साय घेतलेली आहे, फ्रेश साय आहे. आणि एक वाटी साखर, ऑरेंज फूड कलर आणि व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही ते वेलची पुडी घेऊ शकता. आणि आता एका पॅनमध्ये आपल्याला फक्त दोन चमचे तूप लागणार आहे सुरुवातीला. हे पहा, आणि आता तूप छान गरम झालं की पॅनमध्ये हे किसून घेतलेलं रताळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि एक मिनिट असं परतून घ्यायचं आहे फक्त, जास्त वेळ नाही परतायचं. थोडंसं असं परतून घेतलं की साखर टाकून घ्यायची आहे, एकदम नाही टाकायची, अशी थोडी टाकून घ्यायची आहे. हे पहा, आणि सतत असं मिक्स करत राहायचं आहे. हे पहा लगेचच पाणी सुटलं जातं. आणि आता उरलेली साखरही टाकून घेऊयात. हे पहा गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. हे पहा जास्त असं फुल करायचं नाही, नाही तर साखर असा जळली जाते आणि वास येतो करपट. हे पहा साखर पूर्ण वितळलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं वितळण्यासाठी एक चमच्याभर असं पाणी टाकायचं आहे. आणि आता आपण वरून चार चमचे दुधावरची जी साय होती फेटून घेतलेली ती टाकून घेऊयात. साय नसेल तर तुम्ही इथे एक वाटी दूधही यामध्ये ॲड करू शकता, पण साय टाकल्यामुळे टेस्ट खूप छान लागते आपल्या बर्फीला. हे पाहता सतत मिक्स करत राहायचं आहे हे मिश्रण आपल्याला. याची क्वांटिटी अशी थोडीशी कमी होते, घट्टसर होऊ लागते हे. थोडंसं असं घट्टसर झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचा आहे. हे पहा सतत मिक्स करत राहायचं आहे.
छान असं थोडंसं दाटसर होऊ लागलेलं आहे. आता यामध्ये मी थोडासा ऑरेंज फूड कलर टाकून घेत आहे, त्यामुळे बर्फीला कलर खूप छान येतो. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. आणि आता मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. हे पहा, थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं छान असं दाटसर बनलं जातं. हे पहा, आपल्याला गॅस असा कुठेही वाढवायचा नाही किंवा कमीही करायचा नाही. आता मिश्रण थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता वरून यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट टाकून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही इथे मखाने एक वाटी भाजून छान असे त्याची बारीक पावडर करून यामध्ये ॲड करू शकता. तर आता टाकून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आपली बर्फी बनवून तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर सर्वात शेवटी ऑरेंज सिरप टाकून घेऊयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिश्रण छान असं सॉफ्ट बनलं जातं. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट बनलेलं आहे. आणि आता वरून थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे छान अशी शाईन येते आपल्या बर्फीला. हे पहा, मिक्स करून घ्यायचं. आणि आता सर्वात शेवटी इथे मी व्हॅनिला एसेन्स टाकून घेत आहे. इथे तुम्ही वेलची पूड टाकली तरी चालेल. हे पहा, तीन ते चार थेंब मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता मिक्स करायचं आहे. आणि थोड्या वेळास बर्फी आपल्याला बर्फीचं मिश्रण छान असं सेट करून घ्यायचं आहे. हे पहा, मिश्रणाचा असा छान असा गोळा होऊ लागला की आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे. हे पहा, छान असं एकजीव झालेलं आहे आणि कडेने असं छान अशी शाईन आलेली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने छान असा गोळा तयार झाला की आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. हे पहा, आणि आता आपल्याला एका भांड्यामध्ये बर्फी सेट करून घ्यायची आहे. ज्या ज्या भांड्यामध्ये बर्फी सेट करायची आहे त्याला अगोदर असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हे पहा, एका ताटामध्ये मी असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊयात. हे पहा, आणि आता सर्व बाजूने असं पसरून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि कमीत कमी साहित्यात आपली बर्फी बनवून तयार होते. वाटणार सुद्धा नाही की आपण ही घरगुती मोजक्या साहित्यात बनवलेली आहे. अगदी वाटेल की आपण बाजारातून विकत आणलेली आहे आणि चवीला तर खूप भन्नाट लागते. तर हे पहा, सर्व बाजूंनी असं मिश्रण पसरवून घेतलेलं आहे आणि सेट करून घ्यायचं आहे असं व्यवस्थित.
छान असं तुम्ही पाहू शकता किती शाईन आलेली आहे बर्फीला आपल्या. आणि आता मी वरून थोडंसं असं कट देऊन घेत आहे, थोडंसं नरम असतानाच. हे पहा, तुम्ही नंतर दिले तरी चालतील. मी अगोदर असं थोडं सेट करून घेतलेलं आहे. आणि आता वरून आपल्याला इथे काजूचे काप लावून घ्यायचे आहेत. तुम्ही आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता, त्यामुळे बर्फी दिसायलाही खूप छान दिसते. आणि आता ही बर्फी आपल्याला फ्रीजमध्ये दोन ते तीन तास सेट करून घ्यायची आहे. तुम्ही बाहेर रूम टेम्परेचरवर चार ते पाच तास ठेवली तरी चालेल, छान अशी सेट होते. आणि हे पाहता आपण काढून घेतलेली आहे आणि छान अशी बर्फी आपली सेट झालेली आहे. आणि आता आपण कटरने कट करून घेऊया. तर उलट्याने तुम्ही कट केली तरी चालेल. हे पहा, सुरुवातीला मी असं कट करून घेत आहे. छान अशी सेट झालेली आहे आणि पटकन निघली जाते, अजिबात खाली वगैरे चिटकत नाही ताटाला. हे पहा, चवीला तर खूप छान लागते. तर या महाशिवरात्रीला ही उपवासाची बर्फी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.